या निवडणूकमध्ये पत्रकार कुठलाही असो, मग तो यूट्यूबर असो का ई पेपरवाला असो का टीव्हीवर असो किंवा खेडोपाड्यात असो की जागोजागी जे दर्यापूर क्षेत्रातले लोक आहेत, चार चौघं बसले की फक्त ते चर्चा करतात दर्यापुरातला नगराध्यक्ष कोण होईल, आणि त्यांनी अनुमान सुद्धा काढलेले आहेत. पण सर्वांचं दुर्लक्ष प्रामुख्याने जाते ते ज्या नगराध्यक्ष ज्याच्या भरोश्यावर तिथं सर्व टेंडर पास होतात त्यावर, म्हणजे बहुमत जर असलं तरच तिथं टेंडर पास होऊ शकतात. प्रामुख्याने असे जे त्या सभागृहाचे मेन असतात ते म्हणजे नगरसेवक. दर्यापुरात 12 प्रभाग आहेत आणि 12 प्रभागात 25 नगरसेवक आहेत. अजूनपर्यंत कुठल्याच चॅनलवर नगरसेवक कोण निवडून येणार आणि कोणत्या प्रभागात ही चर्चा झाली नाही. पण मी मुद्दामून गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर ते चर्चासत्र आयोजित करत आहोत आणि त्या चर्चासत्रामध्ये आहेत देशोन्नतीचे झुंजार रोखठोक पत्रकार, ते कधीच निर्भीड भूमिका मांडतात असे गजानन भाऊ देशमुख. नमस्कार काका.
नमस्कार.
त्यानंतर तरुण भारत आणि सकाळ याचे तालुका प्रतिनिधी शशांक दादा देशपांडे. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
त्यानंतर अल्प वेळात आणि कमी वयात ज्यांनी वृत्तपत्र काढलं, केसरी वृत्तपत्र साप्ताहिक, आणि त्या साप्ताहिकाचं फक्त 2 वर्ष चालवलं आणि एका वर्षात दैनिक केलं असे अमोल भाऊ कंटाळ. नमस्कार दादा. असे 3 पत्रकार आणि स्पष्ट भूमिका मांडणारे हे आपल्या गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर आज आपण चर्चासत्रासाठी आणलेला आहे. अर्थातच मी गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डेसह असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फट्टा यूट्यूब चॅनल आणि चर्चासत्राला सुरुवात करतो. प्रभाग क्रमांक 1 मध्ये जे उभे आहेत ते म्हणजे इंगळे मनोहर वामन, गवई अनिल आनंद, गवई राहुल अर्जुन, पारडे दिनेश जानराव, वर्धे रघुनाथ पुंडलिक, शिंदे संतोष बबनराव, सावळे लक्ष्मण श्रावण. आणि यापैकी कोण निवडून येईल यासाठी प्रथम मी चर्चासत्रासाठी आमंत्रित करतो गजाननराव देशमुख यांना की काका, या प्रभागात तुम्हाला निवडून येणारा सशक्त उमेदवार कोण?
यामध्ये प्रभागमध्ये एक जे उमेदवार आहेत त्यात 7 उमेदवार जे आहेत, साथी जरी असले तरी याच्यातले फक्त आपण 2 उमेदवार हे महत्त्वाचे आहेत. ते म्हणजे काँग्रेसचे जे आहेत ते शिंदे संतोष बबनराव हे उमेदवार काँग्रेसच्या तर्फे उभे आहेत आणि त्याच्याच विरोधात म्हणून गणल्या जाणार आहे ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचे जे उभे राहिलेले दिनेश जानराव पारडे. या दोघांमध्येच टफ होईल आणि त्यामध्ये एक विनर होईल. विशेषतः विनर होण्याची संधी जी आहे ती संतोष शिंदेला आहे, एवढं मात्र खरं.
तुम्ही यांच्या विश्लेषणावर सहमत आहात काय?
नाही, आता या वार्ड प्रभागाचा जर आपण अभ्यास केला तर त्या प्रभागामध्ये असणाऱ्या सामाजिक समीकरणाचा जर आपण थोडाफार विचार केला पाहिजे. म्हणजे त्या प्रभागामध्ये सर्वात जास्त जर मतदार असतील तर ते आहेत अनुसूचित जातीचे आणि 2 नंबरवर जे मतदार आहेत ते मुस्लिम समाजाचे आहेत आणि मुस्लिम समाजामधून सगळ्यात जास्त उमेदवार घाणीवाले समाजाचे आहेत मतदार लोक. मग आता या दोनही मोठ्या समाजांचा कल ज्या नगरसेवकाकडे असेल तो नगरसेवक अर्थातच विजयी होण्याच्या दिशेनं वाटचाल करू शकतो.
म्हणजे ते कोण?
तर आता माझ्या मतानुसार आता आम्ही जे चित्र पाहिलेलं आहे त्या प्रभागाचं अनुसूचित जातीकरता राखीव असणारा ह्या प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये भारतीय जनता पक्षाचे पारडे आणि काँग्रेस पक्षाचे जे शिंदे आहेत यांच्यामध्ये काट्याची टक्कर झालेली आहे. आणि ही काट्याची टक्कर होण्याच्या मागेही म्हणजे 2-3 कारण आहेत. म्हणजे त्याचं कारण असं आहे की आपलं उबाठा गट जो आहे मशाल यांच्या माध्यमातून RPI सोबत युती करण्यात आली होती आणि अनिल गवईला त्यांनी त्या वार्डामध्ये उतरवलं होतं आणि RPIची एकमेव सीट म्हणून दर्यापूरमधली अनिल गवई हे त्या प्रभागामध्ये अनुसूचित जाती करता राखीव असणाऱ्या या प्रभागामध्ये उभे आहेत. आणि असं असल्यामुळे काय आहे की बौद्ध मतदारांचं आणि अनुसूचित जातीच्या मतदारांचं मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण होण्याची शक्यता असल्यामुळे इथं ही काट्याची टक्कर दिसून आलेली आहे.
जसं यांनी सांगितलं की बा काँग्रेसचा तिथं मतदार उमेदवार विजय होईल, त्यासाठी तुम्ही सहमत नाही आहे का?
नाही, असं काही बोलता येत नाही, परंतु भाजपा आणि काँग्रेस याच्यामध्ये ही टक्कर झालेली आहे आणि अनुसूचित जातीच्या मतदारांना अनिल गवई यांच्याकडे खेचण्यामध्ये आता किती म्हणजे यशस्वी झालेले आहेत अनिल गवई, त्याच्यावर भाजपाचा उमेदवार निवडून येते की जर ते सक्सेस झाले नसतील तर मग पंजाचा.
त्यानंतर आपण जो अमोल कंटाळे या दोघांनी एक तर देशपांडे भाऊ गोलमेल उत्तर द्यायला फार प्रसिद्ध आहेत आणि ते उत्तर त्यांनी तसंच दिलं आणि गजानन दादाचं उत्तर प्रमुख असताना की रोखठोक त्यांनी सांगितलं काँग्रेस. तुम्हाला तिथल्या परिस्थितीचं गांभीर्य पाहता कोण तिथे विजयी होऊ शकते?
कसं आहे, प्रभाग क्रमांक 1 हा अनुसूचित जातीसाठी राखीव असल्यामुळे इथं 7 उमेदवार रिंगणात आहे. त्यामधले 6 उमेदवार हे बुद्धिस्ट आहे. त्यामुळे मताचं विभाजन ह्या 6मध्ये होण्यापेक्षा एकुलता एक दिनेश पारडे हा हिंदू दलित आहे. त्यामुळे मताचं विभाजन इथं होण्याची फार दाट शक्यता आहे. त्यामुळे तिथं दिनेश पारडे हा निवडून येण्याची याची शक्यता जास्त असल्या कारणाने तो तिथं विजय होण्याचे चान्स जास्त आहे.
म्हणजे यामध्ये एकाने देशपांडेंनी समतोल राखला, त्यांनी होऊ शकते की ते जो दिनेश पारडे आहे तो त्यांच्याच कास्टचा असल्यामुळे ते नाराज नाही झाले पाहिजे म्हणून त्यांनी त्यांचा कल तिकडे दाखवला असेल. आणि रोखठोकमध्ये गजाननदादा देशमुख यांनी सांगितलं की काँग्रेसचा उमेदवार येईल. हा झाला प्रभाग क्रमांक 1 अचं विश्लेषण. आता आपण जाऊ प्रभाग क्रमांक 1 ब चं विश्लेषण आणि त्या प्रभाग क्रमांक 1 ब मध्ये उभे असलेले कॅन्डिडेट आहेत 4. काठोळे कोकिळा भानदास भवानीबाई दर्यापूर, त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे राष्ट्रवादी. घाणीवाले जुलेखाबाई अब्दुल मस्जिद शिवाजीनगर दर्यापूर, त्यांचं चिन्ह आहे पंजा. धोटे शीतल अमोरराव गांधीनगर बनोसा दर्यापूर यांचं चिन्ह आहे कमळ म्हणजे भाजप. आणि राऊत माधुरी गणेश शिवाजीनगर दर्यापूर त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण म्हणजे शिंदे गट. आपण आता पहिल्यांदा जो अमोल कंटाळे यांच्याकडे की या चौघापैकी प्रभाग क्रमांक 1 ब मध्ये कोणाची निवडून येण्याची शक्यता आहे?
प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये ब मध्ये तिथले जे नगरसेवक आहे, माजी नगरसेवक असलमभाई घाणीवाले हे यांची आई सुलेखाबाई घाणीवाले हे इथले मुख्य असल्यामुळे त्यातील प्रभागाची जे रचना आहे, असलमभाई 2 वेळा तिथून विजयी झालेले आहेत. त्यामुळे त्यांचा दांडगा जनसंपर्क आणि त्यांची आईची परिसरामध्ये जे भावनिक वातावरण आहे त्यामुळे तिथे त्याला कोणी दुसरा उमेदवार हा काटेकी टक्कर न देऊ शकल्यामुळे तिथं असलमभाई घाणीवाले यांची आई हे संपूर्ण मताधिक्याने निवडून येण्याची चर्चा सध्या त्या परिसरामध्ये चालू आहे.
धन्यवाद. हीच चर्चा माझी कानावर आली, पण आपण दुसऱ्यांदा जाऊ गोलमेल उत्तर देणारे देशपांडेकडे. काय दादा, काय म्हणते हा प्रभाग?
नाही तर या प्रभागामध्ये अमोल भाऊ कंटाळे यांनी सांगितल्याप्रमाणे मी सहमत आहे त्या गोष्टीसाठी की प्रभाग क्रमांक 1 ब मध्ये, 1 ब मध्ये कसं आहे की घाणीवाले आणि मुस्लिम समाज यांच्या ज्या उमेदवार आहेत त्या काँग्रेसकडून उभ्या आहेत जुलेखाबाई अब्दुल मजीद यांचं पारडं जड दिसून आलेलं आहे. परंतु त्या पारडं जड जरी असलं तरी कमळ चिन्ह घेऊन असणाऱ्या शीतल धोटे यांचंही पारडं बऱ्यापैकी आहे. मग या दोघांच्या लढतीमध्ये जी काही सीट विजयी होईल ना ती फारच कमी मतांना होईल.
तुम्ही पहिल्यांदा सहमत अमोल भाऊच्या त्यांनी जे स्टेटमेंट केलं की बा तिथं घाणीवाले निघू शकते आणि त्याच्यानंतर तुम्ही लवकरच पलटले, एवढं गोलमोल कसं काय उत्तर देता तुम्ही?
नाही तर आपण जर हे पाहिलं ना की वन साईड आपण विजयी कोणाला घोषित करून दाखवू शकत नाही. म्हणजे आपण तर काही मतदान किती झालं हे पाहू शकत नाही.
बरं चला, हां ते तरी बरोबर आहे तुमचं, पण मी प्रभाग क्रमांक आणि ब पाहिला, त्या ब मध्ये दोन्ही उत्तरं तुमचे गोलमोल झाले. मी आता तुमची प्रतीक्षात पाहत होतो की तुम्ही स्पष्ट कुठं उत्तर देता. मला असं वाटतं की गजानन दादाही घाणीवाले यांच्याकडूनच उत्तर देते असा अंदाज आहे. काय काय परिस्थिती आहे तिथं?
त्या वार्डात, त्या प्रभागात असलमभाईचा यांचा प्रभाव आहेच आहे. मात्र असलमभाईपेक्षा शिवाजीनगरच्या राजमाता म्हणून प्रसिद्ध असलेल्या असलमभाईच्या आई जुलेफाबाई मस्जिदभाई घाणीवाले ह्या जात पात न पाहता गोरगरिबांच्या कामासाठी धावणाऱ्या, हे असं मला बीजेपीचे उमेदवार जरी असले तरी पण त्यांच्यावर जे उपकार केलेले आहेत ते दिनेश पारडे यांनी सांगितल्यामुळे त्या प्रभागात या जुलेखाबाई ह्याच विजयी होतील हे 100% खरं आहे.
म्हणजे त्या बीजेपीच्या असल्या तरी विजयी होतील,
नाही, बीजेपीचे जे उमेदवार आहेत त्यांचं मत आहे की या गरिबाच्या गोरगरिबांच्या आमच्या कुटुंबासाठी मदत करणाऱ्या ह्या बाई आहेत,
म्हणजे त्या काँग्रेसकडून आहेत.
हा त्याच विजयी होतील हे 100%.
हा, म्हणजे प्रभाग क्रमांक 1चं विश्लेषण अ आणि ब चं सर्व लोक समजतात की बा काँग्रेसच्या फेवरचे हे म्हणजे आहेत म्हणून, तर त्यांना ह्या दोन्ही सीट वर जेव्हा विश्लेषण झालं तेव्हा देशमुख भाऊ यांना नक्कीच गुदगुदीला झाली असती. गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डेसह.